LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत कृषी कार्यालयावर भाजपचा विराट मोर्चा, जत अधिकाऱ्यांना घेराव. शेतकऱ्यांवरील अन्याय खपवून घेणार नाही, माननीय तम्मनगौडा रवि पाटील. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात जत येथील महात्मा बसवेश्वर चौक इथं पुतळ्याला अभिवादन करून कृषी अधिकारी कार्यालयात मोर्चा काढत घेराव घालत शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागण्या मांडल्या. यामध्ये जत तालुक्यात अनेक वर्ष ठाण मांडून बसलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या तातडीने तालुका बाहेर बदल्या करण्यात याव्यात. मंडल कृषी कार्यालयांचा कारभार नेमून दिलेल्या ठिकाणी सुरू करण्यात यावा. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांनी नेमून दिलेल्या गावांना नियमित गाठीभेटी कराव्यात. भाऊसाहेब फुंडकर योजनेतील फळबाग लाभार्थ्यांना तातडीनं निधी देण्यात यावा. रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड योजनेचे प्रस्ताव तातडीनं मंजूर करावे. खते व बियाण्यांचे वितरण तालुका कार्यालयातून न करता गावावर करण्यात या यावे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती प्रत्येक ग्रामपंचायतच्या फलकावर लावण्यात यावी, अशा विविध मागण्या करत अधिकारी कार्यालयास घेराव घालण्यात आला. याचवेळी प्रचार प्रमुख तम्मनगौडा रवि पाटील यांनी सर्व मागण्या मान्य होऊन शेतकऱ्यांवर होणारा अन्याय थांबलाच पाहिजे अशी ठाम भूमिका कृषी अधिकाऱ्यांसमोर मांडली. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. या प्रसंगी सरपंच परिषदेचे अध्यक्ष बसवराज पाटील, शिवसेना शिंदे गटाचे नेते निवृत्ती शिंदे, युवा नेते कामन्ना बंडगर, रावलू तेली यांसह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.